महाराष्ट्रातील अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. या महिन्यात दोन जानेवारी आली, पण डिसेंबर पेड इन जानेवारीची बिलं अजूनपर्यंत कोशागारात गेली नाही. दर महिन्यात मला अंशतः अनुदानितचे फोन येतात, त्याची सवय झाली होती, पण या महिन्यात अनुदानित शिक्षकांचे देखील फोन आले. त्यांचंही बरोबर आहे, पगार वेळेवर झाला नाही तर बँकेची इन्स्टॉलमेंट थकते आणि ती जर थकली तर शिक्षकांना नाहक दंड भरावा लागतो. असं का घडलं? तर या महिन्यात शिक्षण विभागाचे वर्ग दोन आणि वर्ग एक अधिकारी यांनी शासनाला एक नोटीस दिली. त्यांनाही आपण समजावून घेणं गरजेचं आहे. इतर अनेक कारणं असतील एस आय टीच्या चौकशीची, पण त्यातलं एक कारण असं आहे की शिक्षणाधिकाऱ्यांच्या काउंटर साईन वेतन देयकावर असतात. आता वेतन देयक प्रथम तपासून येतं मुख्याध्यापकाकडून, मग ते पे युनिट सुपरिंटेंडंट तपासतात आणि शेवटची काउंटर साईन असते शिक्षणाधिकाऱ्याची. आता मला सांगा तुम्ही की प्रत्येक जिल्ह्याचं बिल हे साधारणतः पन्नास ते शंभर कोटीच्या घरात असतं. मग त्यातला प्रत्येक कागद आणि प्रत्येक रक्कम तपासणं हे कसं काय शक्य आहे? ते शक्य नाही म्हणून स्वाक्षऱ्या होतात आणि अशा स्वाक्षऱ्या झाल्या म्हणून सरळ सरळ शिक्षणाधिकाऱ्यांना अटक होण्याची वेळ आली, ही वस्तुस्थिती आहे. आपण त्यांना पाठिंबा दिलाच पाहिजे. मी त्यांच्यासोबत आहेच, सर्वार्थाने आहे. मी शासन आणि संघटना यांच्यात मध्यस्थी देखील भविष्यात करणार आहे. मग आता हे जे घडलं, त्यांनी फक्त संपाची नोटीस दिली होती आणि वेतन देयकावर सध्या स्वाक्षरी करत नाही जोपर्यंत शासन चर्चेसाठी बोलावत नाही, हा त्यांचा इश्यू होता. मी आज प्रधान सचिव शिक्षण यांच्याशी देखील या संबंधात बोललो, पण त्याहीपेक्षा प्रभावी असं झालं की मी शेषरावजी बडे, जे या संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि स्वतः शिक्षणाधिकारी आहेत, त्यांच्याशी बोललो. त्यांना विनंती केली की या महिन्यात तुम्ही देयकांवर स्वाक्षरी करण्याचा निर्णय घ्या. आपण लवकरच शासनासोबत बैठक आयोजित करू. त्या बैठकीचं आयोजन करताना माझी जी काही मदत होईल ती मी शंभर टक्के करेन आणि या बैठकीत आपण सकारात्मक निर्णय घेण्याच्या दृष्टीनं पुढे वाटचाल करू. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की या शिक्षण विभागाच्या अधिकारी संघटनेच्या कोर कमिटीनं आज निर्णय घेतला आणि तो निर्णय संपूर्ण राज्यभर कळवला की आता देयकावर या महिन्यात स्वाक्षरी करा.
आता स्वाक्षऱ्या आज होतील, उद्या बिलं ट्रेझरीला जातील आणि लवकरात लवकर प्रगात पगार होतील. पण आता तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण सर्वांनी देखील या बाबीकरता अधिकारी संघटनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आपण जेव्हा एकमेकांना साथ देऊ तेव्हाच हा विभाग नीट चालेल असं माझं मत आहे. तुर्तास एवढेच. आता पगार लवकर होतील. तुम्ही पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.